कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर येथील नाट्यगृहामध्ये खैंदूळ या एकपात्री नाट्यप्रयोगाचा विश्वविक्रम करण्यात आला. जयसिंगपूर नगरपालिका व कलाविश्व रंगभूमी संस्थेच्या वतीने आयोजित ज्येष्ठ कलाकार राजेंद्र प्रधान यांचा खैंदूळ हे एकपात्री नाटकाचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या या नाटकाचा तब्बल बारा प्रयोग होऊन छत्तीस तास सलग प्रधान यांनी नाटक सादर करून विश्वविक्रम केला. याची दखल महाराष्ट्र बुक ऑफ वर्ल्डने घेऊन राजेंद्र प्रधान यांचा गौरव केला. त्यावेळी नगरपालिकेच्या वतीने आयोजित कार्यक्रमात नागरी सत्कार करण्यात आला. त्यावेळी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी महाराष्ट्रासह जगाच्या इतिहासात जयसिंगपूर शहराच्या सांस्कृतिक उपक्रमाची नोंद जगभरात निश्चित घेतली जाईल, त्यामुळे या शहराचा सर्वदूर लौकिक वाढला जाईल. ज्येष्ठ कलाकार राजेंद्र प्रधान यांच्या खैंदूळ या विक्रमी प्रयोगात सांस्कृतिक कला व क्रीडा परंपरेला भक्कमपणे सर्वांचे पाठबळ मिळालं.